नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील काही महिन्यापूर्वीच प्रेक्षकांच्या भेटीला आलेली मालिका म्हणजेच नशीबवान. ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. मात्र असं असताना या मालिकेची मुख्य नायिका असलेली गिरिजा म्हणजेच अभिनेत्री नेहा नाईक आहे. नेहा नाईक या अभिनेत्रीबाबत एक अतिशय वाईट बातमी समोर आली आहे. कारण नेहा दोन दिवसापासून रुग्णालयात ॲडमिट असून तिने सोशल मीडियावरून चाहत्यांना माहिती दिली आहे. नेहाने शेअर केलेल्या फोटोमध्ये नेहाच्या हाताला सलाईन लावलेले फोटो दिसत आहेत. गेली दोन दिवस माझी प्रकृती बरी नसल्याने मी ॲडमिट होते, मात्र आता मला डिस्चार्ज मिळाला आहे. तुमच्या सर्वांच्या काळजीमुळे, प्रेमामुळे उभारी मिळत आहे. उद्यापासून पुन्हा कामाला सुरुवात करा, अशीच कायम साथ द्या, असंच प्रेम असू द्या, अशी भावूक पोस्ट नेहाने शेअर केली आहे. तर मित्रांनो, नशीबवान ही मालिका पाहताय का आणि या मालिकेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.